नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये आपण विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्वसाधारण बांधकाम कामगारांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की राज्यातील बांधकाम कामगारांना मोफत किचन किट मिळणार आहे. ते नेमकं कोणाला मिळणार, कसं मिळणार याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्याचबरोबर अर्ज कुणाला करायचा, नेमकी पात्रता काय असणार आहे, कागदपत्र कोणती लागणार आहेत, या सर्व सतरा भानगडी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी राज्यातील बांधकाम कामगारांसाठी एक मोठी आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. राज्यातील बांधकाम कामगारांना आता मोफत किचन मिळणार आहे आणि या किचन किटमध्ये कुठल्या वस्तू असणार आणि त्याप्रमाणे या किचन किट कोणाला मिळणार याची माहिती पूर्ण घेणार आहोत. राज्य आज प्रगतीपथावर आहे आणि ते बांधकाम कामगारामुळे, त्याच्यामुळे कामगारांसाठी या गोष्टींची पूर्तता करून देणं ही एक सरकारची योजना असून या योजनेमार्फत जास्तीत जास्त कामगारांना लाभ व्हावा या दृष्टीनं हा व्हिडिओ बनवला आहे. मोफत किचन सेट योजना दोन हजार पंचवीस बांधकाम क्षेत्रातील कामगारांसाठी एक महत्त्वपूर्ण आहे आणि आनंदाची आहे. राज्य सरकारने बांधकाम कामगारांच्या कल्याणासाठी विशेष म्हणजे जाहीर केलेली ही योजना आहे, ज्यामध्ये त्यांना दैनंदिन वापरातील तीस महत्त्वपूर्ण भांड्यांचा संच मोफत दिला जाणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कामगारांना केवळ एक रुपया भरून त्यांची नोंदणी करायची आहे. आता योजनेतील भांड्यांचा तपशील जर पाहिला तर जेवणातील म्हणजे दैनंदिन जेवणासाठी आवश्यक भांडी चार स्टेनलेस स्टील ताटे, आठ वाट्या जेवण आणि डाळ भातसाठी, चार पाण्याचे ग्लास, एक पातेले झाकणासह, भात वाढण्यासाठी एक मोठा चमचा, डाळ आमटी वाढण्यासाठी एक मोठा चमचा, पाणी साठवण आणि स्वयंपाकासाठी भांडी, दोन लिटर क्षमतेचा पाण्याचा जग, सात विभागात मसाला डब्बा, तीन वेगवेगळ्या आकारांचे डब्बे, चौदा, पंधरा आणि अठरा इंची झाकणासह एक परात, पाच लिटर क्षमतेपेक्षा स्टीलचा फ्रेश कूलर, एक स्टीलची कढई झाकणासह एक मोठी स्टीलची भांडी वरण डाळ शिजवण्यासाठी. तर नेमकं अशा प्रकारचा संच तुम्हाला या योजनेच्या माध्यमातून भेटणार आहे. त्याचबरोबर ह्या संच जर तुम्हाला मिळवायचा असेल तर कोणती कागदपत्रे लागणार, तर सगळ्यात महत्त्वाचं आहे वयाचा पुरावा, मागील नव्वद दिवसात काम केल्याचं प्रमाणपत्रसुद्धा ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर रहिवासी प्रमाणपत्र, ओळखपत्र अलीकडे काळा, त्याचबरोबर ओळखपत्र तुम्हाला ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. आणि सध्याच्या काळातील काढलेले तुम्हाला तीन ते पाच फोटो द्यावे लागणार आहेत. एक रुपयाची नोंदणी शुल्क या कागदपत्रासह तुम्ही जर अर्ज केला तर नक्कीच तुम्हाला या योजनेचा लाभ भेटू शकतो. आता ऑनलाईन अर्ज नोंदणी प्रक्रिया, आता योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जा, बांधकाम बांधकाम विभाग नोंद या पर्यायावरती क्लिक करा, आवश्यक माहिती भरा, कागदी अपलोड करा, एक रुपयाचे शुल्क भरा, नोंदणी पूर्ण झाल्याची पुष्टी करा. या सर्व गोष्टी केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा अर्ज ऑनलाईन नोंदणी केला जाणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. जर तुम्हाला अर्ज भरता येत नसेल तर तुमच्या गावातील किंवा तुमच्या गावाशेजारील कुठल्याही सी एस सी सेंटरवरती जाऊन तुम्ही या योजनेचा अर्ज भरू शकता. त्याच्यामुळं अशी गोष्ट नाही की तो अर्ज तुम्हीच भरला पाहिजे असं नाही, परंतु तुम्ही ज्या काही गोष्टी आवश्यक कागदपत्रे मी वरती सांगितले ती सर्व कागदपत्रे घेऊन जर सी एस सी सेंटरवरती गेलं तर नक्कीच तुम्हाला या ठिकाणी तो मुलगा अर्ज भरून देणार आहे. सगळ्यात महत्त्वाच्या सूचना म्हणजे नोंदणी करताना सर्व माहिती अचूक भरा, कागदपत्रे स्पष्ट आणि वाचनीय असावीत, फोटो अलीकडच्या काळातला असावा, मोबाईल नंबर आणि अचूक पत्ता या सर्व गोष्टी नोंदवणं अत्यंत आवश्यक आहे. नोंदणी पूर्ण झाल्यानंतर पावती जपून ठेवा. कामगारांना दैनंदिन वापरासाठी महत्त्वपूर्ण भांडी मिळणार या दृष्टीनं, कारण तुम्हाला ती पावतीवरच तुम्हाला पुढे योजना भेटेल का न भेटेल या गोष्टी अवलंबून असणार आहेत. उच्च दर्जाचे स्टेनलेस स्टील भांडी केवळ एक रुपयात नोंदणी शुल्क, सर्व भांडी झाकणासह आणि सुरक्षित, विविध आकारांची डबे साठवण्यासाठीची भांडी या सर्व गोष्टी तुम्हाला जर मिळवायच्या असतील तर नक्कीच तुम्ही मोफत किचन सेट व सेफ्टी किट योजना या योजनेसाठी तुमच्या गावातील किंवा तुमच्या गावाशेजारील कुठल्याही सी एस सी सेंटरवरती अर्ज करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या गावामध्ये असणाऱ्या गरजू लोकांना या योजनेचा फायदा व्हावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.